तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहताय PSM video blog. कोल्हापूरचा गोकुळ दूध संघ, नाव मोठं आणि काम अजूनही मोठं. पण हा केवळ दूध विकणारा संघ नाही, हे आहे एक राजकीय सत्ता केंद्र. कोल्हापूरचं गोकुळ दूध हे केवळ एक सहकारी दूध संस्था नसून ते कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात एक अत्यंत प्रभावशाली केंद्र आहे. हे महत्त्वाचं का ठरतंय याची मुख्य काही कारणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गोकुळ दूध संघ हा कोल्हापूर आणि आसपासच्या भागातील सर्वात मोठा सहकारी दूध संघ आहे. त्याच्याकडे हजारो उत्पादक सभासद आहेत. मोठ्या प्रमाणावर दूध संकलन, प्रक्रिया आणि विक्रीमुळे त्यांना भरपूर आर्थिक उत्पन्न मिळतं. ही आर्थिक ताकद निवडणुकीत आणि स्थानिक राजकारणात प्रभाव टाकण्यासाठी वापरली जाते. गोकुळ ही संस्था राजकीय इच्छुकांसाठी एक मोठा प्लॅटफॉर्म ठरते. अनेक स्थानिक नेत्यांनी गोकुळच्या माध्यमातून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. त्यामुळे गोकुळमध्ये स्थान मिळणं म्हणजे राजकारणात एक पाऊल पुढं जाणं असं समजलं जातं. गोकुळमध्ये हजारो सभासद आहेत, जे स्थानिक निवडणुकांमध्ये निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा नेत्याला गोकुळमध्ये आपली पकड हवीच असते. सहकारी संस्थांच्या या राजकारणातील याची भूमिका देखील स्पष्ट होते. महाराष्ट्रात सहकारी संस्था म्हणजेच दूध, साखर कारखाने, बँका इत्यादी या पारंपरिक राजकारणाच्या मुळाशी आहेत. सहकारी संस्था म्हणजेच लोकसंपर्क, निधी आणि संघटन. त्यामुळे गोकुळसारख्या संस्थेवर पकड असणं म्हणजे स्थानिक सत्ता आणि प्रभाव मिळवण्यासारखंच आहे. गोकुळमध्ये चेअरमन, डायरेक्टर इत्यादी पदांसाठी राजकीय दृष्टीने महत्त्वाच्या व्यक्ती एकमेकांच्या विरोधात लढतात. यातून निर्माण होणारी राजकीय समीकरणं पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेवरही परिणाम करतात. कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी सुरू आहेत. अध्यक्षपदावरून निर्माण झालेल्या वादामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तणाव वाढला आहे.
सध्याचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी सुरुवातीला राजीनामा देण्यास नकार दिला होता, ज्यामुळे गोकुळमध्ये राजकीय तणाव वाढला. संचालक मंडळातील काही सदस्यांनी त्यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली होती. राजकीय तणाव वाढल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांनी अरुण डोंगळे यांना राजीनामा देण्याचा इशारा दिला. राजीनामा देण्यापूर्वी डोंगळे यांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्याकडून आपल्या मुलाला जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट मिळण्याची हमी घेतली अशी माहिती समोर आली आहे. पण ती कितपत खरी आहे यावरही प्रश्नचिन्ह आहे. पण अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर गोकुळच्या संचालक मंडळाने शशिकांत पाटील चुयेकर यांची अध्यक्षपदासाठी निवड निश्चित केली आहे. असे समजते नवीन अध्यक्षांची निवड 30 ते 31 मे रोजी होण्याची शक्यता आहे. गोकुळसारखी सहकारी संस्था ही राजकारणासाठी एक पॉवर सेंटर असते. आर्थिक, सामाजिक आणि राजकीय प्रभाव असलेली ही संस्था स्थानिक राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे कोल्हापूरच्या गोकुळचं राजकारण हे नेहमी कायमच चर्चेत असते. गोकुळ हे आर्थिक, सामाजिक आणि राजकीय केंद्र आहे. इथे सत्ता मिळवणं म्हणजे राजकारणात पाय रोवणं असं होय. पण याच वेळी गोकुळ हे शेतकऱ्यांचं सहकारी घर देखील आहे आणि याच शेतकऱ्यांना गरज आहे ती प्रामाणिकतेची, पारदर्शकतेची आणि आर्थिक न्यायाची. गोकुळवर अनेक वेळा वर्चस्व ठेवून संघाला आधुनिकीकरण, तांत्रिक सुधारणा, ब्रँडिंग याकडे लक्ष देऊन संघांच्या आर्थिक नियोजनात ही काही नेत्यांनी आपली महत्त्वाची कामगिरी पार पाडली आहे. त्यांना मी कधीही नाकारणार नाही. त्यांचं योगदान ही अतिशय महत्त्वाचं आहे, तेही विसरून चालणार नाही. पण आजही गरज आहे ती आधुनिक प्लांट्स, कलेक्शन सेंटर्स, तसेच थंड साखळी, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सुविधा, दूध विक्री वाढवणे, त्याची जाहिरात शहरात करणे, त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करून हे ब्रँड लोकांपर्यंत पोहोचवणे, या सर्व गोष्टींचं नियोजन अजूनही मोठ्या प्रकारे व्हायला पाहिजे. कारण आजही गोकुळच्या निवडणुका चालू झाल्या की अखंड महाराष्ट्रभर चर्चा होते, पण त्याच संपूर्ण महाराष्ट्रात हे दूध उपलब्ध असेल ही मात्र शंकाच राहते. सामान्य शेतकरी हेच गोकुळची खरी शक्ती आहे. त्यांनी गुणवत्ता, सातत्य आणि संघावरील विश्वास टिकवून ठेवला. संकटातही दूध दिलं, बोनस न मिळाल्यावरही सहकार्य ठेवलं. गोकुळ चालू राहिलं, मोठं झालं, कारण शेतकरी खंबीर होता. म्हणजेच गोकुळ मोठं झालं ते केवळ राजकारण्यांच्यामुळे नाही, तर शेतकऱ्यांच्या कष्टाने, विश्वासाने आणि सहकार भावनेने.
या संस्थेच्या यशामागे अनेकांचे हात आहेत. काही मंचावर झळकले तर काही गुपचूप कार्यरत राहिले. ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी म्हणून गोकुळची ओळख राजकारणाचा अड्डा म्हणून न होता एक महत्त्वाचा सहकारी दूध संघ म्हणून व्हावी म्हणून सर्व राज्यकर्त्यांनी त्या सामान्य दूध उत्पादकाला विसरू नये. शेतकऱ्यांनी पावसात, उन्हात सकाळी 4ला उठून दूध काढणं, चीळ पाखरांसारखं जपलेलं जनावर सांभाळणं हे त्यांच्या जीवनशैलीचा एक भाग होता. गोकुळला रोज लाखो लिटर दूध मिळतं ते कष्टाच्या घामातूनच, कारण गोकुळ सहकारी असल्यामुळे प्रत्येक दूध उत्पादक शेतकरी हा संस्थेचा मालक आहे, केवळ पुरवठादार नव्हे. म्हणून दशकानुदशक शेतकऱ्यांनी आपला दूध गोकुळला दिलेलं आहे, कारण त्यांना खात्री होती गोकुळ आपलं आहे. सरकारकडून दर कमी झाला, मार्केट खाली झालं तरी शेतकरी गोकुळला चिकटून राहिले. गोकुळचं यश केवळ एकट्याने शक्य नव्हतं. एकत्र येऊन सर्वांनी उभं राहणं हेच सहकाराचं सार होतं आणि ते त्यावेळच्या राजकीय नेते आणि शेतकरी यांनी त्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली. प्रत्येक गावात दूध संकलन केंद्रे, संख्येने हजारो सभासद, एकत्रितपणे निर्णय घेणं ही सहकाराची मूळ रचना गोकुळ दूध संघाने ही परंपरा आजतागायत जपली आहे. यात राज्यकर्त्यांचं योगदान होतं, पण शेतकरी हे त्यांचे मूळ होतं. कित्येक बडे स्थानिक नेते यांनी आपले मार्गदर्शन आणि राजकीय पाठबळही दिलं, म्हणून गोकुळ मोठं झालं. कारण शेतकरी टिकून राहिला, उत्पादन दिलं, संयम दाखवला आणि निष्ठा ठेवली आणि म्हणूनच गोकुळ हे शेतकऱ्यांचं स्वप्न साकार झालं. राजकीय नेते बदलतील, संचालक मंडळ बदलेल, पण जे गोकुळ रोज चालवतं ते आहेत गावागावातले शेतकरी, त्यांचा घाम आणि त्यांचा विश्वास. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. अद्याप आपण हे चॅनेल जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच खालील बेल आयकॉनवरती क्लिक करून आपण हे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.